निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा 24 तास.
या ठिकाणी केलं. या साहित्य संमेलनाचे उद्घाटक गुरुवर्य आनंदजी कदम, संमेलनाध्यक्ष प्राचार्य अवी कल्याणकर, कार्याध्यक्ष हबब गणपत गुरुजी महाराज, व्यासपीठावर उपस्थित सर्वच साहित्यिक ज्येष्ठ, उपस्थित सर्व बांधवांनो आणि भगिनींनो, खरं सांगायचं म्हणजे की साहित्य संमेलनामध्ये बोलत असताना हे प्रथमच माझं या ठिकाणी मी माझे विचार मांडतो. साहित्य संमेलन आपण बघतोय, अखिल भारतीय साहित्य संमेलन, महाराष्ट्र साहित्य संमेलन, ज्या ज्या वेळेस पुणे, मुंबई, कुठं पंढरपूर, ज्या ज्या ठिकाणी साहित्य संमेलन आपण बघतो आणि होतात, त्या साहित्य संमेलनाच्या नियोजनापासून ते साहित्य संमेलन संपेपर्यंत वर्तमानपत्र आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आपल्याला वादविवाद त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळे कधी कधी असा विचार येतो की साहित्य संमेलन असते कसं, हे नेमकं असते काय, एवढा वादविवाद होतो, मग याला बोलवलं त्याला बोलवलं नाही, त्याचा सत्कार केला याचा सत्कार केला नाही, मग यालाच अगोदर का बोलवलं त्याला का बोलवलं नाही, ते ज्येष्ठ होतं हे कनिष्ठ होतं. आणि त्याच्यामुळे एक मुदल गुरुजी मी कधी तुम्हाला म्हणतो संभ्रमात पडतोय, मग हे साहित्य संमेलन राहते कसं. आता प्रश्न येते या ठिकाणी निघाला की आता अजून आता मी आता दोन लग्न करून आलो, आणखी 2-3 ठिकाणी मला जायचं, म्हणून कल्याणकर सरांना मी विनंती केली की मला सोडा आता जाऊ द्या, त्यांनी दोन शब्द बोलून जा, याला टाळू लागलो. आता प्रश्न असा आहे की या ठिकाणी आमचे पंजाबराव देशमुख आणि आमचे मनोरकरजी यांनी हा विषय शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये आपल्या व्यथा या ठिकाणी त्यांनी मांडल्या. परंतु बांधवांनो, मला एक म्हणायचं आहे, मला एक माझ्या विचारामध्ये मला एक असं सांगायचं आहे, तुझा आहे तुझ्या पशी परी जागा भरला असे.
जेवढं सरकार आपण दोषी ठरतो, जेवढं सरकार कोणाचे असू दे, काँग्रेसचा असू दे, राष्ट्रवादीचा असू दे, शिवसेनेचा असू दे, भाजपचा असू दे, ह्या सगळ्या गोष्टी असू दे, सरकार येणारच. 5 वर्षाच्या नंतर सरकार येणारच आहे. नेते इकडल्या तिकडं तिकडल्या इकडं जाणारच आहेत. आपापल्या सोयीनं त्या ठिकाणी आपलं प्रस्थान मांडणारच आहेत. कशी आमची पार्टी महत्वाची आणि आम्ही किती जनउपयोगी किंवा जनहिताची कामं आम्ही करतो किंवा या राज्यासाठी आम्ही किती हिताची कामं करतो हे सांगण्याचे काम सातत्यानं आमच्यासारख्या पुढाऱ्याने या ठिकाणी केलेले आहे. परंतु आपण सातत्यानं सरकारला दोष लावतो. सरकारनं हे दिलं नाही, सरकारनं ते दिलं नाही, विमा दिला नाही, भाव वाढला नाही, हे केलं नाही, ते केलं नाही, ते केलं नाही. ज्या काही अपेक्षा आपण सातत्यानं सरकारकडनं करतो, परंतु बांधवांनो तेवढंच नियोजन आपण आपल्या कुटुंबाचं, आपल्या शेतीचं, आपल्या कारभाराचं, आपल्या उद्योगाचं, आपल्या आर्थिक नियोजनाचं जर आपण या ठिकाणी जर केलं तर मला असं वाटत नाही की सरकार राज्यामध्ये किंवा केंद्रात कुणाचं असू दे की सरकारकडे आपल्याला बोट दाखवण्याचं तुम्हाला तो काम पडणार नाही. पण आपला प्रश्न असा आहे मनोलकरजी, खिशामध्ये जर 5,000 रुपये असले तर तुम्हाला तो सुभाष वानखेडे बाजारामध्ये हातीची किंमत विचारते, केवढ्याला हत्ती गणपत गुरुजी, गणपतराव गुरुजी सांगतात ही हत्ती 50 लाखाला, माझ्या खिशातच 25,000 रुपये, लाख 50 लाखाचा हत्ती खरेदी करतो. परंतु एखादा व्यक्ती म्हणत नाही की बाबा वानखेडे पिसं झालं काय, या हत्ती घेऊन काय करणार आहे, अरे याला रोज गाडी दीड गाडी चारा लागते भल्या माणसा, याच्यापासून तुला उत्पादन काय मिळणार आहे, अख्खं वर्ष तू चारा घालण्या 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 घालण्यामध्ये अख्खं शेत त्याच्या ठिकाणी घालशील, परंतु त्या हत्तीपासून तुला 1 रुपयाचा फायदा होणार नाही. ही परिस्थिती सातत्यानं गुरुजी आपल्याकडे आपण पाहतो. सोयाबीन पेरल्यानंतर लगेच हातगावला जातो, एखाद्या व्यापाऱ्याच्या एखाद्या दुकानामध्ये बसल्यानंतर मांडीवर मांडी टाकून चिंता करतो. आज जर बघितलं तर माझं ईद ईद सोयाबीन झालं, हिरवंगार शेत झालं, असं सोयाबीन आहे यावेळेस, असं पीक आहे, दृष्ट लागायसारखं पीक आहे, याच्या बाप कधी तुम्हाला तो शेतामध्ये गेला नाही. ही गोष्टी करायला हातगावमध्ये लक्षात ठेवा. म्हणजे ह्या काही गोष्टी तुम्हाला सांगतो आमच्या चुकतात, चुकत नाही त्याच्यातला प्रकार नाही. आज जर आपण जर बघितलं पश्चिम महाराष्ट्राचा विषय घेतला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये परिस्थिती अशी आहे, फार श्रीमंत आहेत, मी या विचाराचा नाही. पश्चिम महाराष्ट्रामधला शेतकरी फार श्रीमंत आहे किंवा फार म्हणजे स्वतःच्या पायावर उभा टाकणारा किंवा आर्थिकदृष्ट्या मजबूत असलेला शेतकरी आहे, हे तुम्हाला सांगतो निष्कर्ष काढणं गुरुजी चुकीचं आहे. कारण प्रश्न असा आहे की 2 एकरचा शेतकरी असेल तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये 25 ते 30 लाख रुपयाचं कर्ज बँकेचं त्या शेतकऱ्यावर आहे.
आता त्या लोकांना एवढं कर्ज मिळते, आम्हाला का कर्ज मिळतं? आमच्याजवळ तर 20 एकर जमीन आहे, आम्हाला कुठं 25 लाख रुपये का कर्ज मिळतं? त्याचं कारण वेगळे. त्यांच्याकडे द्राक्ष आहेत, त्यांच्याकडे डाळिंब आहे, त्यांच्याकडे पूर्ण फ्रूट आहे. का वेगवेगळे प्रयोग ते शेतामध्ये करतात. आता आमच्या इकडे असं आहे की सुभाष वानखेडे, वानखेडे साहेब कोणत्या बॅगा आणल्या? इगल. कसं आहे इगल? इगल नंबर 1. वानखेडेने इगल आणलं की अख्खं गाव eagle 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 पेरा. बरोबर आहे. ही परिस्थिती. आणि सातत्याने एका जमिनीमध्ये एकच क्रॉप घेणं, दरवर्षी एकच कदाचित, बरोबर आहे, एकच पीक सातत्याने घेणं, हरभरा सोयाबीन, हरभरा सोयाबीन, हरभरा सोयाबीन, कशी उन्नती होणार आहे आपली? मला सांगा बरं. मेंढरासारखं काम झालं. नदीच्या पुरामध्ये एका मेंढरानं उडी मारले की अख्खं खांडच्या खांड एकामागे एक एकामागे एक उड्या मारायला सुरुवात करते. ही शेतकऱ्याची परिस्थिती आपल्या या ठिकाणी पाहायला मिळते. आज जर आपण जर बघितलं तर ठीक आहे, कोण म्हणते पिकं नाही झाले? मला सांगा तुम्ही, गव्हाच्या एका एका बॅगला 15-15 16-16 क्विंटल ॲव्हरेज काढायले. शेतकऱ्याच्या ऊसाचं जर बघितलं तर व्यवस्थित नियोजन जर त्याचं केलं, त्याचं संगोपन व्यवस्थित जर केलं तर 70-75 टन ऊस एका एकरी तुम्हाला होते. काय, परंतु आमचं जर नियोजन नाही, नियोजन जर असतं असतं तर तुम्हाला सांगतो ही वेळ आमच्यावर आली नसती, लक्षात ठेवा. धोंडबा पाटील हातो आमच्या इथं लग्न केले की तुम्हाला आमच्या मायापोरीच्या लग्नामध्ये मांडव हे नको, नाना धोंडबाराच आहे, महाराष्ट्राच्या म्हणजे वारकरी संप्रदायाच्या तालुका अध्यक्षाच्या मुलीचं लग्न आहे, सोपं आहे काय? मांडप मोठा काय, मग जेवणासाठी काय काय करायचं? जिलेबी झाली पाहिजे, बुंदी झाली पाहिजे, भजिया झाली पाहिजे, दोन भाज्या झाल्या पाहिजेत, कढी झाली पाहिजे, पोळी झाली पाहिजे, भात झाला पाहिजे. ह्या सर्व गोष्टी आपण नाही करावंच लागते. अरे नाही केलं तर होणार नाही का? असं कोण म्हणलं करावंच लागते म्हणून? म्हणून आर्थिकदृष्ट्या जर आपलं जर वर्षाचं नियोजन आपण जर व्यवस्थित जर या ठिकाणी केलं तर मला वाटते कुठल्याही सरकारकडे आपल्याला हात पसरायची तुम्हाला सांगतो गरज नाही. सरकारचं जे बांधवांनो बजेट आहे हे बजेट 50% आणि फक्त आणि फक्त 50%, फक्त आणि फक्त 50% हे पगारीवर तुम्हाला तो खर्च केला जातो. एवढे जे काही कर्मचारी आहेत, एवढे जे काही अधिकारी आहेत, मग शिक्षकापासून एखाद्या सेवकापासून आयुक्तापर्यंत, काय या राज्याच्या सचिवापर्यंत, मुख्य सचिवापर्यंत जेवढा काही तुम्हाला तो पगार आहे, हा पगार 50% वाटा या सरकारच्या महाराष्ट्र राज्याच्या बजेटमधलं 50% बजेट फक्त आणि फक्त पगारीवर तुम्हाला या ठिकाणी खर्च केला जातो. आज राज्य सरकारवर 8 लाख कोटीचं कर्ज तुम्हाला तो आपल्याला आहे.
आपण म्हणतो की आम्हाला विमा दिला नाही, आम्ही म्हणतो की आम्हाला राज्याच्या मुख्यमंत्र्यांना अनुदान दिलं नाही, चिपडी दिली नाही, काय आमचं वाळून गेलं नाही, त्याच्यासाठी दिलं नाही आम्हाला, आमच्या शेतातून पूर गेला, खरडून गेलं, त्याचं दिलं नाही. ह्या सगळ्या गोष्टी देण्यासाठी सुद्धा सरकारकडे आज जवळजवळ 8 लाख कोटी रुपयाचं कर्ज होऊन निर्माण झालेलं आहे. आणि हे 8 लाख कोटीचं कर्ज सरकार, अरे आज सरकार जे आहे हे उद्या सरकार तुम्हाला दिसणार नाही. उद्या सरकार जी आली हे नंतरच्या 5 वर्षाला तुम्हाला सरकार दिसणार नाही. सरकार किंवा राज्यातला मुख्यमंत्री किंवा मंत्री किंवा आमदार हे कर्ज फेडीत नाही. हे कर्ज तुम्हाला म्हणजे शेतकऱ्याला आणि शेतमजुरालाच तुम्हाला हे कर्ज फेडावं लागणार आहे. हे सरकारच्या बद्दल कोणी कर्ज फेडत नाही. मग याचाही आपण विचार केला पाहिजे. आपल्या शेतीचं नियोजन केलं पाहिजे. नेमकं काय शेती माती परीक्षण केले पाहिजे. इथे नेमकं या शेतीमध्ये काय येते काय येत नाही. आळशीपणा सोडून द्या, बिलकुल सोडून द्या. आज जर आपण विदेशामध्ये जर बघितलं तर आज विदेशामध्ये आज अशी परिस्थिती आहे की 2 एकर आणि 4 एकरचा माणूस कुठल्या कुठे राव काय गोष्टी करतो, विमानानं फिरतो, हेलिकॉप्टरनं फिरतो. ही पोझिशन आहे. नाही अशातला प्रकार नाही. आम्ही टमाटे लावले की टमाटे टमाटे, कोणाच्या शेतात टमाटे टमाटे, ह्या रस्त्यानं नुसते पिवळे टमाटे टमाटे. कामगड्या गुरुजी काय करा, याला भाव नाही हो. सरकार आता असं आहे की याला काय भाव द्या. सरकारचा आणि या टमाट्याचा काय संबंध ते मला सांगा बरं तुम्ही. तुमच्या मुधोळ गुरुजीच्या शेतातल्या टमाट्याचा राज्याच्या मुख्यमंत्र्याचा काय संबंध ते मला सांगा बरं. त्याचा संबंध असा आहे, एकाने टमाटे लावले नाही, हजारो शेतकऱ्याने टमाटे लावले आणि हजारो शेतकरी टमाटे बाजारामध्ये घेऊन याले, मग त्या टमाट्याला भाव मिळणार कसा? मला एक सांगा, कसा मिळणार? आता यावर्षी बघा, गेल्या वर्षी साधलं होतं टरबुजाचं 4 किलो 5 रुपये किलो, 4 रुपये, 3.5 रुपये, 5 रुपये काहीतरी किलो, आखरी आखरीला 10 रुपये किलो सुद्धा टरबूज गेलं. आमच्या विजून 10 रुपये किलो विकले. आता यावर्षी 5 रुपयेच आहे, पण आता तर 2 रुपये किलो. आणि या वर्षी जेवढे शेतकऱ्याचे टरबूज तुम्हाला रस्त्यावर पाहायला मिळाले, शेताच्या शेत मळेच्या मळे लोकांनी काढून तुम्हाला सांगतो मजुरी लावून ते टरबूज काढले. याचा अर्थ असा आहे, ज्यानं जे केलं तेच आम्ही करतोय. एकानं उडी मारली की सगळ्या उड्या तिथंच मारतात. एकानं टरबूज लावलं की त्यानं टरबूजच टरबूज, एकानं खरबूज म्हणलं की खरबूजच खरबूज, सोयाबीन रे सोयाबीन, सोयाबीन रे सोयाबीन, ऊस रे ऊस, ऊस रे ऊस. वानखेडे साहेब सांगा त्याला काय ऊस नेणे झालं, अरे कसं नेईल ते ऊस? त्याची कॅपॅसिटी 3000ची आहे, त्याची कॅपॅसिटी, त्या संस्थेची, त्या कारखान्याची कॅपॅसिटी 3000ची आहे गाळपाची, आणि तुम्ही जर त्याचा 6000 जर टन कापून ऊस नेऊन टाकू लागले तर त्याचा गाळप होणार कसं आहे? नाही काही करा, मागायला गेला पुढचा गेला पण मजा राहिला, सगळ्याचाच राहिला. ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. हे हक्कोते काय तुम्हाला अनुभव बोलत असाल, तुम्हाला अनुभव येत असतील, मागले सगळे दिवस तुम्हाला आठवत असतील. मग याच्यासाठी बांधवांनो नियोजन तुम्हाला सांगतो अतिशय महत्वाचं आहे, बिलकुल महत्वाचे. यावर्षी, याच वर्षी नाही, आता ते सगळे शेतकरीच आहेत, तुम्ही बसलेले शेतकरीच आहेत. कोणाला मजूर मिळालाय सांगा बरं? आणि एवढ्या या देशातली किंवा या राज्यातली जनता एवढी सक्षम किंवा एवढी ज्ञानी आहे का, मला सांगा बरं तुम्ही. आज तामिळनाडूमध्ये जर बघितलं तर तामिळनाडूमध्ये आजपर्यंत भारताच्या स्वातंत्र्य काळापासून जर इतिहास जर बघितला तर तामिळनाडू राज्यामध्ये प्रत्येक 5 वर्षाला सरकार बदलत असते, प्रत्येक 5 वर्षाला सरकार बदलत असते. मग तो आमदार, तो मंत्री, तो मुख्यमंत्री किती जरी जनहिताची कामं केला, किती जरी राज्याच्या दृष्टिकोनातून चांगली कामं केला तरी त्याला घराकडे पाठवतात. आणि समोरच्या सरकारकडनं अपेक्षा, यानं जर समजा 100% केला असेल तर चल तुझ्याकडून आम्हाला 150%ची आमची अपेक्षा आहे, तू 150% करून दाखव, असं राहत. आता इथं आपल्याकडे तसं नाही, आपल्याकडे भिंगरी, पांढरे कोंबडे म्हणजे काय काय चालते पसारा, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघतो, त्याच्यावर आपण झाली सरकार. म्हणजे सरकारवर सुद्धा धाक, अंकुश आणि सरकारला सुद्धा भीती ही जनतेची तुम्हाला सांगतो असली पाहिजे. लोकप्रतिनिधीला, आमदार असो खासदार असो, त्याला जनतेची भीती तुम्हाला असली पाहिजे. जोपर्यंत जनता त्याच्या मनामध्ये भीती निर्माण करणार नाही तोपर्यंत तुमचा लोकप्रतिनिधी तुम्हाला जे अपेक्षित काम आहे ते अपेक्षित काम तुमचे पूर्ण करणार नाही. लक्षात ठेवा, भीतीच नाही. आंबाळ्यामध्ये एकानं जर समजा सुभाष वानखेडेला शिवा दिले तर 10 उभे होते, मूर्खासारखे शिवा द्यायले, काय केलं तुला काय माहित आहे? हा विचार तुम्हाला सांगतो आपल्या इथं आहे. म्हणून कुठंतरी युनिटी पाहिजे. आणि जोपर्यंत शेतकरी संघटना, आता हे शेतकरी संघटनेवर मी जात नाही, परंतु जोपर्यंत शेतकरी एकत्र येणार नाही, आज कर्मचारी बहिष्कार टाकतात, संपावर जातात, काय अधिकारी संपावर टाकतात, कोणी तो म्हणतो लेखणी बंद आंदोलन असते, ह्या सगळे आंदोलन पाहिले आपण. शेतकऱ्यानं जर समजा रस्त्यावर येऊन आंदोलन करण्यापेक्षा माझ्या परिवाराला 1 एकरचा मालामध्ये पूर्ण परिवार माझा वर्षभर तुम्हाला तो पूर्णपणे पोटभर जेवण करणार आहे, बाकी शेती मी 18 एकर पडीत राहणार आहे आणि 2 एकरच शेती मी यावर्षी पिकवणार आहे. आणि हे 2 एकर शेती पिकवलेली फक्त आणि फक्त माझ्या कुटुंबाचं संरक्षणासाठी, संगोपनासाठी, उदरनिर्वाहासाठी आम्ही करणार आहोत, बाकी आमचा संप आहे.
करा बरोबर, बघा बरं कसं येते जागेवर, येते की नाही, येते की नाही जागेवर? कोणी असे करीतच नाही. काय काय माती खावाव का, शेत पोटी ठेवून खावाव का, काय वेळ लागलाय सुभाष वानखेडेला पिसं झाले. अहो आपल्याला काहीच पुरण झालंय, काय पुराले, नियोजनच नाही, खर्च मुलखाचा. तुम्हीच सांगा, छातीवर हात ठेवून तुमच्या बापाच्या काळामध्ये त्याच शेतामध्ये किती पिकत होतं आणि तुमच्या काळामध्ये आज त्या किती तुम्हाला किती पट पिकायला, जास्तीचं पिकायला, एवढं सांगा बरं. चला सांगा, एवढे गहू कधी होत होते, एवढे तुम्हाला सोयाबीन कधी झाले, एवढे ऊस कधी झाले, एवढ्या तुरी कधी झाल्या, एवढे चणे कधी झाले, कधी झाले? नाही झाले. मग नवीन नवीन सरकारच्या माध्यमातून नवीन नवीन व्हेरायटी, नवीन नवीन जे काही बीज तुम्हाला मिळते, जास्तीचं उत्पादन आपल्याला या ठिकाणी मिळालं पाहिजे. असं जर सरकारचा ध्येय धोरण, ते सरकारच्या बारीक बारीक गोष्टी असतात, लोकांना तेवढ्या समजत नाहीत. पण सरकारनं तिकडून वेगवेगळ्या तुम्हाला सांगतो बियाणाची आपल्याला उपलब्धता करून द्यायची, वेगवेगळे संकलित बियाणं आणायचे, त्याच्यापासून उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ करायची. आणि एवढी वाढ होत असताना सुद्धा आम्हाला शेतकऱ्याला काहीही तुम्हाला सांगतो पुरण झालंय, बसर येणे झालंय, काय येणे झालंय, याचा सुद्धा आपल्याला विचार. महागाई प्रश्न का निघतो? महागाई, महागाई आहे साहेब, कुठून पुरणार आहे? आमचे दादांचे बंडू पाटील येत आले, महागाई आहे साहेब, कुठून पुरणार आहे? यायला घ्या, एका खोलीमध्ये एक वर्षभर तुम्हाला तो कोंडून ठेवा. बंडू पाटलाला घ्यायचं, एका रूम मध्ये वर्षभर कोंडून ठेवायचं आणि मधातच त्याला तुम्हाला तो सकाळ संध्याकाळ भाकर देऊन टाकायची, जेवायचं देऊन टाकायचं, आणि वर्षभराचा खर्च महागाई त्याला त्यावेळेस कळते. म्हणजे जे काय आपल्याला व्यसन लागले, जे काय आपल्याला शोक आहे, जे काय चैन आहे, जे काय आपल्याला लागले, याच्यात कुठंतरी तुम्हाला तो आळा देणं गरजेचं आहे, याला ब्रेक देणं गरजेचं आहे. संसारामध्ये बारीकी आणणं गरजेचं आहे. संसारा ज्याच्या घरात एक मत, बरोबर आहे, ज्याच्या घरात एक मत, ज्याच्या शेतात शेणखत, आणि त्याचीच तुम्हाला तो बाजारामध्ये पत, बरोबर आहे की नाही? आता एक भाऊ इकडे वळायलाय, बाप तिकडे वळायलाय, दुसरा भाऊ उचकून घ्यायलाय, कसं पुरेल मला सांगा. म्हातारी हातपाय खुरायली, म्हातारं खोकलत बसलं, त्याला कोणी दवाखान्यात नाही ना, त्याला बघ ना सरकारचं अनुदान कवा येते. अरे त्या म्हातारीला बघ रे, म्हातारी पाय खुरायली. हा 500 रुपये जर अनुदान जर आले तर हदगावला आम्ही 10 चक्रा करतो. 10 अनुदान किती? 500 रुपये. चक्रा किती? 10. लाईनच्या लाईन आता ते 500 रुपये उचलायला आमचा पट्ट्या 2000 रुपये खर्चायला, हे कामून त्याच्या दिमागात बसत नसेल, मला हेच कळत नाही. आणि मला महागाई, असं कसं महागाई? नियोजन करा, घरामध्ये बारीकी करा, घरातलं आर्थिक नियोजन करा. सगळेजण आता फुकट खाणारे लई झालेत घरामध्ये काय, आणि काम करणारे तुम्हाला तो कमी झालेत, लक्षात ठेवा. काय शिकलेले आता नोकऱ्या नाहीत, उद्योग नाहीत, धंदे नाहीत, ह्या सगळ्या गोष्टीचा अभाव आहे हे मी मान्य करतो. पण सरकारकडनं सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर कुणालाही तुम्हाला तो नोकऱ्या मिळणार नाहीत. तुम्हाला तुमच्या पायावर उभं टाकावं लागणार आहे. स्वतःच्या पायावर उभं टाकूनच आपल्याला आपला उदरनिर्वाह, आपला कुठंतरी कुटुंबाचं पालन पोषण या ठिकाणी करावं लागणार आहे. ते सुद्धा आपण या ठिकाणी केलं पाहिजे. मी सर्व साहित्य संमेलन उपस्थित आमच्या सर्वच यांचा आभार व्यक्त करतो. आम्हाला इथे बोलवलं, दोन शब्द बोलायला लावले आमचे, तुम्ही ऐकून घेतलात. अजून काही माझ्याकडून काही बोलता बोलता काही कळत न कळत जरी काही चूक झाली असेल तर तुम्ही क्षमा प्रार्थी आहे. आणि अजून आम्हाला एक दोन तीन कार्यक्रमाला जायचं आहे. त्या कार्यक्रमासाठी सर्वांची, बाळासाहेब आता आमचे ज्येष्ठ नेते, सुगत चव्हाण आहेत आणि यांची परवानगी मिळाली, गुरुजीची, गणपतराव गुरुजीची परवानगी मिळाली असं गृहीत धरून मी आता इथे थांबतो आणि समोरच्या कार्यक्रमाला जातो.